पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रोजगार मेळाव्यात एकाहत्तर हजारांहून अधिक उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण. गेल्या दीड वर्षात सरकारनं युवकांना दिल्या दहा लाख नोकऱ्या, पंतप्रधान. राज्यात आयोजित रोजगार मेळाव्यात नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तर पुण्यात मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. राष्ट्रहितासह मानवी कल्याणाला महत्त्व देणारा आजचा भारत जगभरातल्या संकटात भारतीयांच्या मदतीला धावून जातो, नाताळनिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्रात तेरा लाख एकोणतीस हजारांहून अधिक नव्या घरांना मंजुरी, ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांची पुण्यात घोषणा. एकाच वर्षात राज्याला वीस लाखांहून अधिक परवडणाऱ्या घरांची भेट दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी मानले केंद्र सरकारचे आभार. शाश्वत शेतीसाठी शेतीची विज्ञानाशी सांगड घालत नैसर्गिक शेतीला प्राधान्य द्यावं, किसान दिनाच्या कार्यक्रमानिमित्त कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. परभणीतल्या सूर्यवंशी यांची हत्या दलित असल्यानं झाल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. राजकीय हेतूनं राहुल गांधी जातीजातीत तेढ निर्माण करत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रतिआरोप. पाचवी आणि आठवीतल्या अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात प्रवेश देण्याचं धोरण केंद्र सरकारनं केलं रद्द. विद्यार्थ्यांना दोन महिन्यात पुन्हा परीक्षा देण्याची संधी मिळणार. आणि समांतर चित्रपटांचे अग्रदूत, जागतिक कीर्तीचे चित्रपट दिग्दर्शक पद्मभूषण श्याम बेनेगल यांचं दीर्घ आजारानं मुंबईत निधन.